भाऊ, परमनंट वालेच नावं घ्या,
आता वाडीची मीटिंग चाललेली आहे, सगळे जमलेत वाडीमध्ये, तुम्हाला दाखवतो.
बरोबर ना? हां, परमनंट आहे त्यांचीच नावं घ्या. भाऊ, आता दोन महिने झाले नाही तर लगेच तुम्ही चालू करता. कुठला? आम्हाला पण आहे का परमनंट? म्हणजे आम्ही देतो ना. नाही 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 नाही, दो त्याला दोन महिने झाले, त्याला नाही घ्यायचा.
बघा हे असे वाडीमध्ये असे विषय होतात.
अहो ते अहो भाऊ, थांबा जरा थोडे दिवस थांबा.
हे बघा आमचे कॉमेडी काका.
आता त्यांचे पोर लग्नाचे पोर तयारीसाठी ते पैसे तयार करता येते, बाप थोडी देणार आहे.
आता आम्ही एक गंमत करणार आहे, तुम्हाला सांगतो काय गंमत करणार आहे ते. हे प्रणव सांग काय गंमत करणार आहे. <laughs>
जमिनीवरती फुटणारे बॉम्ब बघितले असतील, आज आम्ही तुम्हाला दाखवतो ते बघा.
बघा एकदम भारी, एक दोनच मिनिटं फक्त, स्टे ट्यून.
थोड्या टायमातच. स्टे ट्यून.
आता आमचा हतियार आलेला आहे, दाखव आपलं हतियार. अभि येऊ, चला दाखवतो गंमत
धम्मक.
एकदम.
तुम्ही वाजवताय आवाज भयंकर तिकडे गेला.
ए एक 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 घे, अरे एक एक घे ना, एक एक घे, एक एक घे. अब आएगा मजा
अरे कॅन पाणी पाणी
बाई.
पाण्यामध्ये कसं
कसं
एकदम बघा बघा ना आता.
कसं आहे आता अभि करतोय.
अजून अजून एक अजून एक भाई.
अभि आई शपथ, हा दूर बघा, हा दूर बघ, आई शपथ. अभि कर ना लवकर, याला काय.
Yes yes, wait wait.
Come on come on, you can do it, घाबरू नको.
घाबरतो
नाही नाही,
काय घाबरतो, याला काय अर्थ आहे?
यार हा, बाहेर टाकतो.
दूर बघ, इकडे गावतोय बघ.
पेटू दे पेटू दे पेटू दे.
अरे याला
अरे येडा आहे रे.
अरे मला दादावर टाकायचं होता, दादाला पळताना बघायची होती.
बाजूला बाजूला बाजूला.
ये लवकर ये.
हे बघा कुठे फुटला
गाव उडवतोय आज.
ए भैया ते सोड, हे बघ दादा, हे दाखव दादा.
लोट काढायची गरज नाही.
दादा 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 दादा
पाणीवर आलं.
ए आपण खाली टाकूया, खाली टाकूया.
आणि लोकांच्या गाड्या बिड्या उडतायत.
दादा दादा, हे दाखव, हे दाखव.
हे बघा, हे बघा, आम्ही आम्ही फटाके फोडल्यानंतर हे काका आले, काका आम्हाला ओरडतायत.
आणि इकडे संपले आणि इकडे
शांतराम काका आले, आम्हाला ओरडतायत.
गवत कसला डायरेक्ट साफ होतो बघा ना.
काय लोक चर्चा करतायत.
दादा ये इकडे, दादा इकडे.
आता आमच्या भाईंचा टॅलेंट बघा तुम्ही, कसे हातात फोडतात.
वाहत्या पाण्यात दाखव दाखव.
उडतो का?
पाण्यात.
बघा दूर दूर नुसता दूर दूर झालाय, दूर आहे बघा, नदीत दूर झालाय.
बापरे, डेंजर आहे.
आजी, ओ आजी, तुम्हाला फटाके फोडताना बघायचं आहे ना पाण्यात? हो, आजीला बघायचं आहे. आता आम्ही फटाके फोडतो बघू पाण्यात. आजी, आजी इथूनच बघा, आम्ही समोर नदीत फोडतो.
चला, त्यांच्या नातवाला पण सोबत नीट.
हा हा लावलो.
नाही विजणार, नाही पेटला, फुटला.
आजीचं reaction बघा. आजी कसा होता? हा, आजी जमकू झाली. हे बघा आम्ही काय घेतलंय स्नॅक्स खायला. आम्ही तर नदीवर चाललोय आता, आम्ही नदीवर चाललेलो आहे आणि हा स्नॅक्स घेतलाय बांधून.
हो,
भैयू आबी
फुल मजा करणार आहे आता आम्ही.
आणि भाई गेलेत नदीवर. आता आम्ही चाललो एवढा स्नॅक्स घेऊन.
ते आता ते जागा शोधतायत, आम्ही बॉम्ब बॉम्ब फोडतो बघ आता कसं.
आता जागा शोधतोय कुठं आता. हे बघा आमचे सर्जा राजा. चला चला या, यो यो ये ये चल ये, चला ये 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 ये, थांबू नको ये. हे आलेत आमच्यासोबत नदीवर. चला नदीवर या.
नाही येणार.
गावात जरा एक फेरफटका मारतोय. सगळे काका, भैयू, प्रणव, तनय. हे बघा गावाला काय मस्त मौसम झालेलं आहे.
सात दिवस चालले.
चला, कसं वाटलं माझं गाव मला कमेंटमध्ये सांगा. रेडी का?
थांब थांब थांब.
नाही रे, वरतीच फुटेल दादा.
हम्म. पाणी उडाला बघ.
तू दाखवायचं रे.
सगळे आम्ही आलोय आता. आमचे फटाके संपले.
आईच्या अंगात लहान बालपण आलंय.
आम्ही बघा काय खातोय.
आई जे भेटते ते भेटतात मध्ये.
इकडे बघा पिकनिक स्पॉट. सगळे लोक इकडे बघा कसे धबधब्यावर आलेत. आम्ही गणपती विसर्जन करतो इकडे, तुम्हाला दाखवतो. हे बघा इथं आम्ही गणपती ठेवतो, आरती होते शेवटची, आणि इथं नदीमध्ये आम्ही गणपती विसर्जन करतो. तुम्हाला लवकर त्याचा व्हिडिओ बघायला भेटेल. चला आतापुरतं एवढंच, भेटू नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.